Eklavya, त्याग, समर्पण आणि संघर्षाची प्रेरणादायक गाथा. एकलव्याची कथा. Mahabharat आच्या अजरामर गाथांमध्ये एकलव्य हे असे पात्र आहे जे समर्पण, त्याग आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. त्यांच्या जीवनाची कहाणी प्रेरणादायी असून संघर्ष, निष्ठा आणि अपार मेहनतीचा एक सुंदर संदेश देते. येथे एकलव्याच्या जीवनाची सविस्तर माहिती दिली आहे, जी त्यांच्या प्रत्येक टप्प्यावर प्रकाश टाकते. एकलव्याचा परिचय. एकलव्य हा निषाद वंशातील राजा हिरण्यधनूचा मुलगा होता. निषाद वंश जंगलात राहणाऱ्या लोकांचा समाज होता, जो शिकार आणि धनुर्विद्येत पारंगत होता. एकलव्याचा जन्म एका साध्या कुटुंबात झाला असला तरी त्यांचे स्वप्ने मात्र खूप मोठी होती. समाजातील उच्चनीच भेदभावाच्या बंधनांना त्यांनी कधीही स्वतःवर प्रभाव टाकू दिला नाही. एकलव्य लहानपणापासूनच खूप जिज्ञासू आणि तेजस्वी होते. ते नेहमीच नवीन गोष्टी शिकण्याच्या प्रयत्नात असत. त्यांचे जीवन हे आदर्श व्यक्तिमत्वाचे प्रतीक होते, ज्याने संघर्षातून यशाची कास धरली. जन्माआधीची कहाणी. एकलव्याच्या जन्माच्या आधी त्यांचे वडील हिरण्यधनू यांनी वनदेवतेसाठी कठोर तपस्या केली. हिरण्यधनूला एक असा पुत्र हवा होता जो त्यांचा वंश पुढे नेईल आणि समाजात त्यांचे नाव उंचावेल. वनदेवतेने त्यांच्या प्रार्थनेला उत्तर दिले आणि त्यांना एकलव्यासारख्या तेजस्वी पुत्राचा आशीर्वाद दिला. देवतेने सांगितले की हा मुलगा धनुर्विद्येत निपुण होईल आणि संपूर्ण जगात त्याची कीर्ती पसरलेली असेल. एकलव्याच्या जन्मानंतरच त्यांच्या वडिलांना हे समजले की त्यांचा मुलगा काहीतरी महान करणार आहे. एकलव्याचे बालपण. एकलव्याचा जन्म गंगा नदीच्या काठावर असलेल्या शृंगवेरपूर या जंगलात झाला. हिरण्यधनू यांनी त्यांचे बालपण खूप साधेपणाने घडवले. लहान वयातच एकलव्य शिकारीमध्ये निपुण झाले. धनुष्यबाणावर त्यांचे कौशल्य लहानपणापासूनच दिसून येत होते. ते नेहमी Mahabharat आतील योद्ध्यांच्या कथा ऐकत आणि त्यामध्ये द्रोणाचार्य आणि arjun यांचे उल्लेख त्यांना प्रेरित करत. एकलव्याने ठरवले की त्यांना देखील अर्जुनप्रमाणे धनुर्धर बनायचे आहे. लहानपणापासूनच त्यांनी आपल्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित केले. त्यांना समाजातील उच्चनीच भेदभावाचा सामना करावा लागला, पण त्यांच्या जिद्दीने आणि मेहनतीने ते कधीच खचले नाही.
त्यांच्या मनात नेहमीच हे असायचे की त्यांचे कौशल्य त्यांच्या समाजाचा अभिमान बनेल. एकलव्याचे शिक्षण. एकलव्याला धनुर्विद्येचे ज्ञान घेण्याची तीव्र इच्छा होती. त्यांनी ठरवले की हस्तिनापुराला जाऊन द्रोणाचार्यांकडे शिक्षण घेण्याची विनंती करावी. द्रोणाचार्य हे त्या काळातील सर्वश्रेष्ठ धनुर्विद्या शिक्षक होते. एकलव्याने द्रोणाचार्यांना शिष्य म्हणून स्वीकारण्याची विनंती केली. परंतु द्रोणाचार्यांनी त्यांना समाजातील भेदभावाच्या आधारावर नाकारले. त्यांनी सांगितले की ते फक्त राजकुमारांना आणि क्षत्रियांना प्रशिक्षण देतात. द्रोणाचार्यांकडून नकार मिळाल्यानंतरही एकलव्याने हार मानली नाही. ते जंगलात परतले आणि त्यांनी मातीची द्रोणाचार्यांची मूर्ती तयार केली. त्या मूर्तीला आपले गुरु मानून त्यांनी स्वतःच धनुर्विद्येचा अभ्यास सुरू केला. दररोज अतिशय कठोर परिश्रम करून एकलव्याने स्वतःला एक महान धनुर्धर म्हणून सिद्ध केले. त्यांनी स्वतःच्या मेहनतीने आणि आत्मविश्वासाने ते शिकले जे गुरुच्या मार्गदर्शनाखाली शिकणे शक्य होते. युवावस्था, आत्मविश्वासाचा उत्कर्ष. युवावस्थेपर्यंत एकलव्याने स्वतःला धनुर्विद्येत इतके पारंगत बनवले की त्यांचे कौशल्य पाहून लोक थक्क होत. ते अंधारात लक्ष्य भेदू शकत होते, आवाजावरून लक्ष्याचा अंदाज लावू शकत होते आणि चालत्या लक्ष्यावर अचूक वार करू शकत होते. एक दिवस पांडव आणि कौरव द्रोणाचार्यांसोबत जंगलात शिकारीला गेले होते. त्यावेळी त्यांचा एक कुत्रा भटकत भटकत एकलव्याजवळ पोहोचला आणि भुंकू लागला. एकलव्याने अत्यंत कौशल्याने त्या कुत्र्याच्या तोंडाला इजा न करता तीरांनी बंद केले. द्रोणाचार्य आणि त्यांचे शिष्य हे दृश्य पाहून आश्चर्यचकित झाले. त्यांनी त्या धनुर्धराचा शोध घेतला आणि एकलव्याला स्वतःच्याच बनवलेल्या अभ्यासाच्या मैदानात आढळले. एकलव्याचा त्याग. एकलव्याचे कौशल्य पाहून द्रोणाचार्य हे समजले की तो अर्जुनसाठी मोठा धोका ठरू शकतो. द्रोणाचार्यांनी अर्जुनाला वचन दिले होते की तो जगातील सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनेल. हे वचन पाळण्यासाठी त्यांनी एकलव्याला आपल्या गुरुदक्षिणेसाठी बोलावले. जेव्हा द्रोणाचार्यांनी गुरुदक्षिणा मागितली, तेव्हा एकलव्याने विनम्रपणे होकार दिला. परंतु द्रोणाचार्यांनी त्याचा उजव्या हाताचा अंगठा मागितला, जो धनुष्य चालवण्यासाठी अत्यावश्यक होता. एकलव्याने कोणताही प्रश्न न विचारता आपला अंगठा कापून गुरु द्रोणाचार्यांना अर्पण केला.
हा त्याग त्यांच्या गुरुभक्तीचे सर्वोच्च उदाहरण आहे. या त्यागाने त्यांची धनुर्विद्या काही प्रमाणात प्रभावित झाली, परंतु त्यांनी हार मानली नाही. एकलव्याचे समर्पण. अंगठा गमावल्यानंतरही एकलव्याने बोटांच्या सहाय्याने धनुष्य चालवण्याचा सराव सुरू ठेवला. त्यांची जिद्द, मेहनत आणि समर्पण कधीच कमी झाले नाही. त्यांनी आपल्या जनजातीसाठी नवनवीन धनुर्धर घडवले आणि आपल्या समाजाचा अभिमान बनले. एकलव्याचे जीवन हे केवळ त्यागाचेच नाही, तर आत्मविश्वास, समर्पण आणि संघर्षातून उभ्या राहण्याचे प्रतीक आहे. रोचक तथ्ये. 1. एकलव्याला आधुनिक प्रेरणेचा स्रोत मानले जाते. 2. त्यांनी गुरुच्या मूर्तीला खरे गुरु मानून आपले ध्येय गाठले. 3. त्यांचा पुत्र केतुमान Mahabharat युद्धात वीरगतीला प्राप्त झाला. 4. काही भागात एकलव्याला समर्पणाचा आदर्श मानून पूजा केली जाते. 5. ते निषाद वंशाचे प्रथम धनुर्धर होते. आधुनिक काळातील प्रेरणा. आजच्या काळात एकलव्याची कथा आम्हाला शिकवते की 1. स्वावलंबन, यशासाठी परिस्थितीची गरज नाही, तर दृढ संकल्प महत्त्वाचा आहे. 2. समर्पण, गुरु किंवा आदर्शांप्रती निष्ठा जीवनात सकारात्मकता आणते. 3. प्रत्येकाला समान संधी, सामाजिक भेदभावाचा अंत करण्यासाठी एकलव्याची कथा प्रेरणा देते. 4. संघर्षातून यश, अडचणींवर मात करून मोठे ध्येय साध्य करता येते. एकलव्याची कथा ही प्रत्येकासाठी संघर्षातून उभं राहण्याचा एक मार्गदर्शक आहे. एकलव्याची कथा आपल्याला शिकवते की खरी समर्पण, कठोर मेहनत आणि आपल्या ध्येयांबद्दलची निष्ठा हीच यशाची गुरुकिल्ली आहे. त्यांनी हे सिद्ध केले की महानता मिळवण्यासाठी केवळ कौशल्यच नव्हे, तर दृढनिश्चय आणि आत्मविश्वासही आवश्यक आहे. आजच्या काळात जेव्हा समाजात स्पर्धा आणि विषमता वाढत आहे, एकलव्याची ही प्रेरणादायी कथा आपल्याला आठवण करून देते की आपली ओळख आपल्या मेहनतीने आणि मूल्यांनी ठरते, जात, वर्ग किंवा स्थितीने नव्हे. मित्रांनो, आशा आहे की एकलव्याच्या जीवनाच्या या कथेतून तुम्हाला प्रेरणा मिळाली असेल. जर तुम्हाला हा video आवडला असेल तर कृपया याला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही अशाच प्रेरणादायी कथा आणि माहिती तुमच्यासाठी घेऊन येत राहू. खाली कमेंट्समध्ये आम्हाला कळवा की तुम्हाला एकलव्याची ही कथा कशी वाटली आणि तुम्हाला आणखी कोणत्या विषयांवर video पाहायला आवडतील.
धन्यवाद आणि पुढच्या वेळेस पुन्हा भेटू एका नवीन प्रेरणादायी कथेच्या सोबत. तोपर्यंत तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करत रहा आणि मेहनत करत रहा. कथा सार संस्कृती संवादवर तुमचा वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद.